आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. महाराष्ट्रातील मुंबईच्या आझाद मैदानावर 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी घेतली पद व गोपनीयतेची शपथ. तसेच महाराष्ट्राचे सहावे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी गोपनीयतेची शपथ घेतली आणि एकनाथ शिंदे यांनी सुद्धा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ तसेच इतर अनेक राज्यातील मुख्यमंत्री, राज्यपाल, भाजपाचे कार्यकर्ते आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. हा संपूर्ण शपथविधीचा सोहळा साकोली येथील प्रगती कॉलनी येथील मुख्य चौकात प्रोजेक्टरद्वारे साकोलीतील संपूर्ण जनतेला लाईव्हमध्ये दाखवण्यात आला. कारण प्रत्येक व्यक्ती मुंबईला जाऊ शकत नाही व शपथविधी सोहळा बघू शकत नाही, त्यामुळे हा कार्यक्रम सादर करण्यात आला. शपथविधी सोहळ्याप्रसंगी येथील जनता आनंदाने व उत्साहाने हा शपथविधी सोहळा बघत होती. हा शपथविधीच्या सोहळ्याच्या प्रसंगी साकोलीतील अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. अविनाशभाऊ ब्राह्मणकर, भोजराम पाटील कापगते, डाकराम पाटील कापगते, प्रकाश बाळबुद्धे, माहेश्वरी नेवारे, गीता बोरकर, कुंदा मुंगुलमारे, संजय सोनवणे, पुरुषोत्तम झोडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हा शपथविधीचा सोहळा फटाके फोडून साजरा करण्यात आला.
मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.